गेल्या काही महिन्यापासून मुंबई ते पुणे आणि मुंबई ते नाशिक या मार्गावरती लोकल धावणार अशा पद्धतीची चर्चा होती. मात्र आता ही चर्चा प्रत्यक्षात येण्याची शक्यता आहे, कारण चेन्नईच्या ICF फॅक्टरीमध्ये एक विशेष अशी लोकल बनवण्यात आलेली आहे जी या दोन्ही मार्गावरती धावू शकेल. खास करून या दोन्ही मार्गावरचा जो घाटाचा परिसर आहे, घाटातील चढ उतार आहेत, यामध्ये ही लोकल सुरळीत चालू शकेल अशा पद्धतीचं तंत्रज्ञान या लोकलमध्ये बसवण्यात आलेलं आहे. इतर ज्या बंबार्डियर लोकल आहेत त्यामध्ये आपल्याला 16 ब्रेक पाहायला मिळतात, मात्र या लोकलमध्ये 32 ब्रेक आहेत, जे घाटमाथ्याचा जो भाग आहे त्यामधून सुरळीत लोकल चालू ठेवण्यासाठी उपयोगी पडणार आहेत. एकूणच येत्या काही दिवसामध्ये या लोकलच्या चाचण्या या दोन्ही मार्गावरती घेतल्या जाणार आहेत आणि त्यानंतर यामध्ये काही तांत्रिक अडचणी येतात आहे का याची पाहणी केली जाणार आहे आणि त्यामध्ये यश मिळाल्यानंतर या दोन्ही मार्गावरती आपल्याला लवकरच लोकल सेवा सुरू झालेली पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल सौंदाडेसह देवेंद्र कोलटकर, झी मीडिया, मुंबई.